आज या ठिकाणी ठाकरे आले, पण ठाकरे मला सांगायचे हे आताचं आंदोलन सोडा, पण या महाराष्ट्रामध्ये ठाकरेंच्या घराण्याचं त्यांचे आजोबा हे सर्वच या ज्योतिबा फुल्यांच्या चळवळीशी इतके जुने आहेत. आणि म्हणून मला वाटतं की महात्मा ज्योतिराव फुल्यांचं काय वाटलंय सर, आज आमच्या इथे त्यांचे आजोबा आहेत, या आजोबांनी सातारला एक परिषद घेतली होती, सर्वांनी मिळून घेतली होती, ती मराठेतरांची परिषद होती आणि त्यांनी एवढी क्रांती केली की सगळे काही नाही. आज हे आज हे मुंबईचा आग्रह धरून बसले. त्यावेळेला गंमत झाली की दोन तिकीटं होती, इतिहासाचा भाग सोडून दोन तिकीटं होती. यांच्या आजोबांनी सांगितलं एक तिकीट भास्करराव जाधवांना गेलं हे बरोबर आहे, पण दुसरं तिकीट दुसरं तिकीट त्या दारूच्या ह्या माणसाला कशात देत आहे, कशात देता, कुठे देत नाही चालणार. बाबासाहेब आंबेडकर त्यांचे आजोबा सगळे अण्णासाहेब लठ्ठे सगळी बाबासाहेब सगळे आम्ही जमले आणि दुसरा जो कॅन्डिडेट दिला होता दारू त्याला पाडला. हे तुम्हाला मला सांगायचंय. आज हे मागणी करतायत, त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं, आम्ही काही सदरने हात धरणार आहोत का? आज हे म्हणतात मुंबई कुणाची, हे आज बोलत नाहीत. या मुंबईबद्दलचा इतिहास आणि महाराष्ट्राबद्दलचा स्व इतिहास जो इतिहास त्यात ठाकरेंनी केले केलेली जी आहेत ज्या गोष्टी आहेत, हिंदुत्व सर्व गोष्टी बोलणं झालंय. आज हे बोलतायत, पण त्यावेळेला सुद्धा हिंदुत्व होतं तर स्वतःचं म्हणणं ठाकरेंनी निगेटिव्ह मांडलेलं आहे. ही गोष्ट इतिहासात लक्षात घेतली पाहिजे. तेव्हा आज फुलेवाड्यामध्ये उद्धव ठाकरे आले, मला माहित नाही, मला माहित नाही ही त्यांची पहिली भेट आहे का दुसरी का तिसरी, मला माहित नाही. आणि संजय राऊत पण बरोबर आले, फार मागे ते आले होते ते म्हणतात, पण आज बरं झालं की आज देशापुढे ज्यावेळेला सत्यमेव जयते हा नारा खरा करण्यासाठी आम्ही सत्य शोधायला निघालेलो आहोत. की सत्य कोण होतं? नुकत्याच महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या. मी तुम्हाला आयुष्यात सांगतो, बावन्न सालापासून मी साक्षीदार आहे. एवढा पैशाचा धुमाकूळ आणि एवढा मस्त सरकारचा मस्त वालपणा मी अनुभवला नाही. संयुक्त महाराष्ट्र सर्वे सुद्धा असा मला अनुभव आला. ते सरकार काँग्रेसचं होतं आणि मंत्री बाळासाहेब खिळे होते ना, परंतु असं नाही झालं. आज काय चाललंय? आज इतका धुमाकूळ चाललाय सत्तेचा, तर उन्मादाने हे चाललंय. त्याबरोबर माझं म्हणणं आहे ते त्यावर आपण नंतर बोलू. आज मी जे उपोषण सुरू केलंय त्या उपोषणाची पार्श्वभूमी सांगणं, माझं मन मोकळं करणं हे माझं काम आहे. आणि मी काय म्हणतो की मी कुणाचा हे नाही, पण मी समाजवादी आहे. ठीक आहे, सत्यशोधक, पण मी सत्यशोधक आहे. महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर हे सगळे इतकी नामावली घटके वेळ घाल घालवत नाही. सत्यशोधक म्हणलं की खूप झालं. आणि आम्ही म्हणतो की लोक म्हणतात नमस्कार, मी म्हणतो जिंदाबाद. मी एकदा जिंदाबाद म्हणतो, तुम्ही कसा आवाज येतो बघूया. जिंदाबाद, हात उठा के जिंदाबाद. कशाचा जिंदाबाद? घटनेचा जय जयकार करायचा तो मोदींचा जय जयकार करायचा? भारतीय संविधान, भारतीय संविधान, भारतीय संविधान आणि संविधान जिंदाबाद बनायचं. आणि आज चाललंय ते काय चाललंय, काय चाललंय तुम्ही लक्षात घ्या. मी ज्या जाहीर केलं तेव्हा दोन कारणं अतिशय महत्वाची सांगितली की महाराष्ट्रामध्ये जी नुकतीच निवडणूक झाली, या या निवडणुकीमध्ये पैशाचा अपरंपार हे झाला. इतकंच नव्हे तर विनोद तावडेसारख्या माणसाला पकडलं असताना राज्याचे दुसरे बरोबर उपमुख्यमंत्री म्हणतात त्यांच्या हातात पैसे नव्हते. अरे वा, त्यांचा देखा समोर तसं दिसतं. तो तो ते आता तो प्रांत संजय राऊतांचा असल्यामुळे मी तिकडे जात नाही. जरा ही माणसं जरा मागे होती तर बरं होईल. जरा मागवा, जरा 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 व्हा ना मागे, जरा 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 जरा. तर तो प्रांत त्या चालू झाला. कारण काय, किती गंभीर मामला असतो ना तरी शांतपणे विचार करावा. मी डॉक्टर असण्यातला मनुष्य आहे, गडबड करून नाही सांगत. पण मी या निर्णयावर का आलो? माझ्यापुढे पहिला प्रश्न होता की या निवडणुकीमध्ये जो पैशाचा खुळखुळा झाला आणि राज्याच्या तिजोरीवर भाकून भाऊ भाऊबीज साजरी केली, स्वतःच्या खिशातले पैसे कुणी दिले नाही, भाऊबीज करता आणि सरकारचे पैसे घेऊन भाऊबीज करता आणि परत विचारता मिळाले का? मग आठवण ठेवा. याचा अर्थ आठवण कशाची आठवण ठेवा?
निवडणूक तोंडावर ठेवून तुम्ही योजना करायला हरकत नाही, आम्ही सुधारणा सुचू शकतो ना. अहो तुम्ही पासष्ट वर्षाच्या महिलेला काय दिलं, काय दिलं नाही, बाकीच्यांनी दिलं. आता त्यांना ते काय व्हायचं ते होईल, ते बघू आपण. पण मुद्दा कोणता आहे? मला भेटलेली कमला स्त्री म्हणाली, बाबा आम्हाला ते वाटेला लावलं, काही नाही केलं, देवीचं घेतलं आणि देवीला वाढले. तुमच्या लक्षात, आपण मराठी माणसं आहोत. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? स्वतःच्या खिशात धक्का लागू दिलेला नाहीये. आणि मग आमचा आक्षेप कोणता आहे? सरकारने द्या मागतोय आम्ही वेग, आम्ही मागतोय पेन्शन. मी म्हणतोय की या महाराष्ट्रात जन्मलेल्या मताचा अधिकार आहे ना, मला सन्मानाने मरण्याचा पण हक्क पाहिजे आणि तो द्यायचा असेल तर आम्हाला पेन्शन द्या. आम्ही कसे घे पेन्शन देत नाही. असं त्यांची विदाई देतात. हा आणखी वेगळ्या मुद्द्यावर सुद्धा बोलतो पाहिजे. प्रश्न असा आहे, पैशाचा अफाट वापर इतक्या गाड्या वगैरे आहे, कुठून आला पैसा? कुठून आला पैसा? मी एक शंका व्यक्त केली आहे, ज्या वेळेला हे घडलं त्याच वेळेला अमेरिकेच्या कोर्टाने अदानींना अटक करा म्हणून ऑर्डर काढली आणि ती ऑर्डर अटकेची ऑर्डर आहे, गंमत घ्या. आणि ती ऑर्डर असताना अदानीला पकडायच्या ऐवजी आमचे पंतप्रधान जे अमेरिकेचे मित्र आहेत ते परदेशातून जाहीर करतात की आमचा पाठिंबा अदानी नाही. आणि अदानीने काय काय केलं? राऊतांनी सरकार केलं होतं, माझं काही म्हणणं नाही. अदानींना एकच पाहिजे होतं की मला मुंबई पाहिजे, सगळे कारखाने सगळे पाहिजेत. आणि हे म्हणाले काही वाटेल झालं तरी होणार नाही. आणि त्यांनी काय केलं मग? त्यांनी काय केलं की नाही ते बघ, शोधा शोधा ना. आमचा हा आक्षेप आहे, निवडणुकीमध्ये परकीय शक्तींचा आणि अदानीसारख्या शक्तींचा वापर झाला, ही गोष्ट अत्यंत निंद्य आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली, निंद्य आहे. आज मला भेटणार सगळेजण बोलतायत, पण त्या मुद्द्यावर कोणीच बोलत नाही. अदानींचं कोणी नावही घेत नाही. मी दहा वेळा घेतो, घेत नाही घेत नाही. तेव्हा माझं म्हणणं आहे, ही माझ्यासारख्या वयस्क माणसाच्या मनाला लागते. कारण आम्ही आंदोलनातच आहे, संयुक्त राष्ट्र आंदोलनात आम्ही पाहिलं, गोव्याचं आंदोलन आम्ही पाहिलं, आणीबाणी विरुद्ध लढ्याचं आंदोलन आम्ही पाहिलं, मराठा विद्यापीठाचं आंदोलन आम्ही पाहिलं. असं नाही झालं. आज आवाज बंद करण्यासाठी काय चाललंय? तुम्ही सरकारच्या विरोधी काही बोला, राजद्रोह होईल. हे अजब आहे. आणि सरकारच्या विकास योजना पण त्यांचं म्हणणे एकच पक्ष एकच नेता, हे तत्वज्ञान त्यांना जनतेकडे न्यायचं आहे. आणि याचा प्रखर विरोध आपल्या आयुष्यात प्राण आपण केला पाहिजे, हे माझं मन मला सांगतं.
मित्र, हे दोन प्रश्न झाल्यानंतर तिसरा प्रश्न आला, हा कशाचा कुळकुळ वाजला. तिसरा प्रश्न निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये मला माझी पत्नी घेऊन गेली होती, सरकारची व्यवस्था होती, पण आता आमचा बरं असं आहे की आपण म्हातारपण मान्य करू, मी मान्य करत नाही की आपण म्हातारे झालो. त्यांनी व्यवस्था केली, म्हणलं नको, आम्ही तिथे येतो. गेलो, अंधारात असते असं आजच्या मुद्दा दोन करायचं होतं, त्या अंधारात होते असं माझी पत्नीला परवानगी दिली, ती आली. मग ती म्हणाली, अहो आधी एकच बोट करा, हे असं नका करू, सगळ्या बोटांच्या तुमचे बोट जाते आणि घोटाळा होईल. असं झालं. मी म्हणलं, अरे बाबा हे माझा झालं, बाकीच्यांचं काय होईल? शेवटी तिने माझं बोट धरलं आणि ते दाबलं. थोडा वेळ आवाज आवाज आला. मग माझ्या लक्षात आलं की माझं बोट दाबलं, आवाज तिकडे वाजला, पण नेमकं काय झालं, पूर्वीच्या बॅलेटमध्ये मध्ये मी मतं होते का असे, मी फुली मारलेली असे, आणि नंतर जेव्हा चौकशी केली तेव्हा कळतं ना मी कोणाला दिलं, उघडावर उघड आहे. हे असं असताना हा काय प्रकार आहे? किंवा मुद्दा असा आहे की आम्ही तो मुद्दा तो एक मुद्दा घेतलेला आहे. तिसरा मुद्दा होता हे हिंदू मुस्लिम बचेंगे तो कटेंगे. अजिबात हे काय चाललंय, काय काय चाललंय? आणि तुम्ही निवडणुका धर्मनिरपेक्ष देणार आणि आमच्या प्रश्नांचं काय करायचं? वर्षानुवर्ष मी अंगमेहनती कष्ट करायच्या तुझी मागणी करतोय की अरे माझ्या गरीब समाजाला पेन्शन द्या, मोलकरणीला पेन्शन द्या. मुंबईमध्ये पोटभर आलेली माणसं ती भांडवलदार नाही बनली, ती मजूरच राहिली. या मजुरांना म्हातारपणी कसं जगायचं याचा विचार करा, द्या ना पेन्शन. आमची नोंदणी करा. दिल्लीपर्यंत गेलो, पायी गेलो, तो एवढं मी सांगत नाही, सगळ्यांना भेटलो ना. ते आता जे राहुल आहेत सगळ्यांनी त्यांच्यावर आईला सगळ्यांनी भेटलो. आणि सोनिया गांधींनी तर मला सांगितलं, सरळ सांगितलं मला, मैं आपके साथ हूँ, अगर ये मेरा सरकार कुछ करती है, मनमोहन सरकार कुछ नहीं करेगा तो मैं आपके साथ हूँ. मी दीड वर्षानंतर त्यांना भेटायला गेलो, म्हणलं तुम्ही पुण्याच्या विमानतळावर मला कोणता शब्द दिला होता? बाई पण सेन्सिटिव्ह, त्यांनी भराभरा मग कामगार मंत्र्याला बोलावून घेतलं. तुमच्या इथे कर्नाटकातले जे ते कामगार मंत्री होते खरगे, ऑस्कर फर्नांडिस होते, मुख्यमंत्री पंतप्रधानांना फोन केला, प्रणव मुखर्जी या अर्थमंत्री होते त्यांना फोन केला, त्यांना सांगितलं आणि सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत आज संध्याकाळी बारापर्यंत झालं पाहिजे. ते जाऊ द्या, काय व्हायचं ते सगळे इतिहासात आले, येईल ते येईल. माझं म्हणणं आहे या गोष्टी करण्याच्या ऐवजी तुम्ही निवडणुका आल्या की असं वातावरण निर्माण करायचं की ते प्रश्न लोकांनी बाजूला ठेवावे आणि नदीच्या भिडावं.
तर ही गोष्ट लागल्यामुळे त्या दोन गोष्टी महत्वाच्या आणि बाकीच्या म्हणजे ह्या गोष्टी आहेत, अनुषंगाने येणार त्या गोष्टी आहेत. आता प्रश्न आला, उपोषणाचा मार्गच का काढला, का काढला? मला सांगा, ज्यावेळेला बाकीचे लोक धावतायत, तरुण मुलांचे बेकारी असल्या निवडणुकीमध्ये काम मिळालं, जरा हे करायचं, दागणी करायचं, जरा जमलं, पण सगळे तसे करतात असं नाही, ते जाऊ द्या. पण माझं माझं मला वाटतं की लोकांची, तरुण मुलांची सर्वांची फसवणूक चालली आहे, शेतकऱ्याची फसवणूक चालली आहे. तरुणांची फसवणूक तात्पुरते म्हणजे खोकळा वाले, पुढं काय, पुढं काय? एक पक्ष एक नेता, त्यांचे त्यांचे घ्यायला पाहिजे एक पक्ष. तुम्हाला हे मान्य आहे? जरा बोला ना. नसेल तर मग ते ते सारखं म्हणतात आम्हाला ते करायचं, म्हणून ते काय म्हणतात, लोकसभेमध्ये मी येणार नाही, हजेरी लावणार नाही, तुम्ही काही बडबडा, इतकंच नाही तर माझ्याकडनं तुमचा आवाज बंद करेन. आणि आज काय चाललंय लोकसभेत? सकाळी अकरा वाजता जमतात आणि थोड्या जाहीर करतात, काय करतात. अदानीचं नाव घ्यायचंय, अदानीच्या बद्दलची चर्चा मी जो प्रश्न उपस्थित केला, स्वतःची अटक टाळण्यासाठी, त्यांची आर्थिक जगतात गेलेली पत सावरण्यासाठी त्यांची जी धडपड झाली आहे, विलक्षण धडपड. आणि कोण बोलतो म्हणतात लोकसभेमध्ये चर्चा होऊ द्यायची नाही. आणि उद्या त्याचा परिणाम काय झालाय, अमेरिकेमध्ये नवा अध्यक्ष येतोय, त्यांनी जाहीर केलं की इथून पुढे भारतीय माल जो तिकडे जाईल त्याच्यावरती जकात वाढवली जाईल. तिकडचे सगळे भांडवलदार हादरले, त्यांच्या शेअरची किंमत ढासळली आहे. हे कोण बोलतोय रे? ते या थोडं तुम्ही जरा
बाजूला या ना सगळे, राईट साईड
नाही असू द्या, नाही मला ते काय थोडा डिस्टर्बन्स होतो हे वाटतं. पुढे आधी घाई करू नका, ऐका ना, ऐकायचंच काम करा. इथे काय पुढं तर आलं असं काय तर जाऊ द्या. आता पंतप्रधानांनी तुम्हाला मला विचारायचं आहे, माझी शंका अदानीबद्दल आहे आणि लोकशाहीतला मतदार म्हणून शंका व्यक्त करणं हा माझा हक्क आहे, तो विरोधात राहणार नाही. तुम्ही माझा आवाज द्यायला फक्त कामा नये, तुम्ही उत्तर देणार नाही. लोकसभेमध्ये त्या प्रश्नावर चर्चा, अदानी प्रश्नावर चर्चा बंद का बाबा? हा काय प्रकार आहे? अदानीचा तुमचा काय संबंध आहे कळला पाहिजे. अदानीने मुंबई का वीज करायची, अदानीने सगळी दुनिया का वीज करायची आहे? त्यांच्या शेअरचे भाव ढासळले सगळे. चर्चा आज सकाळपासून सर्व माणसं भेटायला येत आहेत, पण ती माणसं अदानी प्रकरण या प्रकरणावर एक शब्द बोलले नाही, या प्रश्नावर ते एक शब्द बोलले नाही. त्यांनी तो प्रश्न आमच्या कॉलेजमधली मुलं करतात, बारा पैकी आठ प्रश्न सोडायचे, त्यातले आठ प्रश्नांना उत्तर दिली आणि चार प्रश्न ऑप्शन मध्ये टाकून दिले. त्यांनी हा प्रश्न ऑप्शन मध्ये टाकला. निवडणुकीच्याबद्दल अजित पवारांनी भरपूर उत्तर दिलं, पण मी त्यांना सांगितलं ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकीच्या मताचे दिले आहे, पण हा प्रश्न मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण प्रयत्न करून यातला फॉल्ट या ठिकाणी अनेक मंडळी आलेली आहेत, अनेक मंडळी आले, विश्वंभर चौधरी आहेत, म्हणजे वकील साहेब आहेत. मी त्यांना सांगेन आपलं हे काम आहे ते सिद्ध करून दाखवा. विरोधी पक्षांची जबाबदारी आहे, नुसतं आरोप नका करू. राज्यावर लगेच पाठिंबा असं असं ते म्हणतात, त्यांना वाव मिळतो. आपण ते काम करूया, ते काम करूया. दुसरा, जी भारतीय संविधान आहे, या संविधानाचे जी उद्दिष्ट आहे, काय सांगितलं उत्तर फुले यांनी? त्यांनी सत्यमेव जयते सांगितलं, प्रार्थना सांगितली, ती प्रार्थना तर कोणी म्हणत नाही, परंतु घटनेतली मूल्य ते करतात, ते म्हणतात आम्हाला घटना मान्य नाही, आम्हाला घटना मान्य नाही. त्यामध्ये माझं म्हणणं आहे, मला थोडक्यात बोलावं लागणार आहे आणि मी त्यांना लांबत आहे, मला मला हे मान्य नाही, मी त्यांची क्षमा मागतो, पण जरा खुलासा व्हावा म्हणून मी तुला सांगतो. तेव्हा हे जे महाराष्ट्रात झालेले असे म्हणले हे प्रकरण आहे, ते प्रकरण पैशात वाजायला कुरकुरा, हे अदानी प्रकरण, नंतर हे निवडणुकीतलं निवडणुकीमध्ये जे चालते गडबड, या गडबडीबद्दल झाले उपस्थित झालेले प्रश्न, आणि बाकीचे सुद्धा हे बटेंगे तो कट कटेंगे वगैरे जे काही सगळे आहे, असे अनेक प्रश्न उघडून आलेले आहेत. मी उद्धवजी तुमचा माझा जास्त परिचय नाही, आयुष्य आता तरुण पंच्याण्णव चालू आहे, परंतु मला माझ्या आयुष्यात अनेक चळवळीचा मध्ये मी भाग घेतला, पण आज मला जो अनुभव येतोय, काल दोन दिवस जो अनुभव येतोय, हा अनुभव आयुष्यात आला नाही. इतक्या मोठ्या संख्येने लोक येत आहेत. मी एक सामान्य माणूस आहे, अगदी सामान्य माणूस आहे, पण आज क्लीन झालं ज्याला म्हणतात तसं व्हावं झालं. तुम्ही आता आग्रह आहे, त्यांचं काय सांगू मी, एका वेळा मला शिवाय बसलेले आहेत.
तेव्हा जरा वातावरण केली, आज आज बाबतीत जोरात आहे, तिथे आहे. माझं म्हणणं आहे चांगलं झालं, खेळीमेळी व्हावं, खेळीमेळी व्हावं, आपली मतभेद आहे ठीक आहे, पण खेळीमेळी व्हावं. परंतु कुठल्याही स्वरूपात कुठल्याही स्वरूपात भारत मातेला दगा लागू द्यायचे काय? अरे आवाज कमी काय तुमचं काय? भारत माता की, भारत माता की, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, हम सब, हम सब, हम सब. उद्धवजी, शेवटी एवढंच तुम्हाला सांगतो, या सगळ्या वातावरणात हिंदुत्वाबद्दलच्या चर्चेमध्ये तुम्ही जे स्पष्टपणे सांगितलं मला फार आवडलं की तुमची हिंदुत्वाची व्याख्या आणि आमची व्याख्या वेगळी आहे. थोडासा रिस्क आहे असं बोलण्यामध्ये. आणि आता आता एवढं बोलायचं पुढचं येतं ना सगळं. तुला शेंडी जाणं सारखं दिसतो, तू सदाशिव पेठेत राहतो त्यामुळे बरं असं तर हेच सांगितलं त्याला. दुसरं असं आहे की तुम्ही राजकारण करतात, आघाडी करता, सगळं करतात, परंतु माझं म्हणणं आहे माझ्यासारखं माणूस थोडंसं अलिप्त आहे, परंतु मी व्यापक जनतेबरोबर आहे. मला तो दावा आहे, ज्या जनतेला आवाज नाही त्या जनतेबरोबर आहे. हा थांबतो थांबतो देतो देतो आहे, जरा थांबा साहेब. अरे हो, मला कळतंय जरा, जरा त्यांना थोडंसं उशीर झाला ते रागवणार नाही, तुम्ही काय करता? असं असं नाही, असू दे, असू दे, असू असू दे, हा ठीक आहे, ठीक आहे, मी थांबतो जरा. तर माझं म्हणणं आहे की हे प्रश्न मांडलेले आहे. जरा सभेने ज्योतिबा फुलांच्या गाण्याच्या दोन ओळी माझ्याबरोबर म्हणा.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.